Lagnanantar hoilach prem या मालिकेतील रम्याची भूमिका साकारणारी अभिनेत्री Kashmira Kulkarni. अगदी कमी वेळातच कश्मीराने प्रेक्षकांच्या मनात घर केले. पण तुम्हाला ठाऊक आहे का, कश्मीराचा हा अभिनयापर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. वडिलांच्या निधनानंतर तिने दोन वेळचं जेवण आणि आपल्या शिक्षणासाठी खूप कष्ट केलेत. सकाळ प्रीमियरला दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्री Kashmira कुलकर्णीने याबद्दल सांगितलंय. कश्मीरा म्हणाली की माझी गोष्ट जवळपास सगळ्यांना माहिती आहे. मी 4 वर्षाची असताना वडिलांचं निधन झालं. त्यामुळे अगदी जन्माला आल्यापासून माझा शिक्षणासाठी, खाण्यापिण्यासाठी संघर्ष सुरू होता. दिवसभर शाळा झाली की रोज काहीतरी काम करायचं. 5-6 वर्षाची असताना आपल्याला कुणी नोकरीला ठेवत नाही, पण शेजारी वगैरे कोण असेल तर एखादी गोष्ट आणली तर तुला खायला देईन असे ते म्हणायचे. त्यामुळे मी ते काम करायचे आणि खाऊ खायचे. हे सगळे दिवस मी पाहिले आहेत. यानंतर कश्मीरा पुढे म्हणाली की हॉटेलमध्ये बायका काम करायच्या, तिथे सगळं संपल्यावर शिल्लक राहिलेल्या गोष्टी त्या डब्यातून घरी घेऊन जायच्या. त्यांच्याकडून मग आई 10-15 रुपयाला डबा विकत घ्यायची, जो 2 दिवसातून एकदा यायचा. पोटाला इतक्या चांगल्या जेवणाची सवयच नव्हती, कारण तेव्हा अन्न मिळायचंच नाही. माझा सराफ कट्ट्यातला जन्म आहे, त्यामुळे सोनारांच्या दुकानात जायचं आणि वर्गणी गोळा करायची, यातूनच मी माझं शिक्षण पूर्ण केलंय, असं कश्मीराने सांगितलंय. पण आता कश्मीरा एक उत्तम अभिनेत्री तर आहेच, पण ती अंकशास्त्रज्ञ, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ देखील आहे. सध्या ती स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेत काम करते. तसंच तिचा वामा लढाई सन्मानाची हा नवा सिनेमा देखील लवकरच येतोय. तुम्हाला कश्मीराने साकारलेली स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेतील रम्याची भूमिका आवडते का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.